नमस्कार मंडळी, मी प्रांजली, Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर तथा लाईफ कोच तथा न्यूट्रिशनिस्ट. आज माझं थंबनेलचं नाव आहे दहा मिनिटे द्या आणि तणावापासून मुक्त व्हा. हो, आश्चर्य वाटते पण नक्की करून बघा. तुम्हाला खूप ताण जाणवतोय का हो? सतत टेन्शनमध्ये असता, सतत काही नाही काही डोक्यामध्ये विचार सुरू असते, विचारांचा डोक्यामध्ये सगळा गोंधळ उडायला आहे, डोक्याचा अगदी भुगा झाला आहे, डोकं कधी फुटेल ना काही सांगता येत नाही. असं तुमच्यासोबत होतं आहे का? तर रोज दहा मिनिटे द्या आणि या तणावापासून मुक्त व्हा. काय आहे ना, आपण खूप साऱ्या थेरपीज ट्रिक्स बघतोच की सकाळी उठायचं, मेडिटेशन करायचं, एक्सरसाइज करायच्या, यामुळे आपला ताणतणाव कमी होतो. परंतु तुमच्याकडून काही होत नाही आहे, सकाळी उठणं होत नाही आहे आणि उठलंही तरी आळस असतो, मला मेडिटेशन नको वाटतं किंवा मला एक्सरसाइज नको वाटतं, माझी खूप धडधड वाढते, यासारख्या एक ना अनेक रिझन्स आपल्यासमोर आपल्याकडे तयार असतात. कसं आहे ना, कुठलीही गोष्ट करायची नाही असं जेव्हा आपलं मन ठरवतं ना, त्यावेळेस आपल्यासमोर एवढे सगळे रिझन्स, एवढी सगळे कारणं तयार असतात की आपण ते व्यवस्थित समोरच्याला पटवून देऊ शकतो की मला हे करायचं नाही, मला हे जमणार नाही, कारण एवढी सगळे रिझन्स आहेत त्याला. ठीक आहे, तुमची रिझनची लिस्ट, तुमची कारणांची लिस्ट खूप मोठी आहे, परंतु जेव्हा तुम्ही खूप खूप टेन्शनमध्ये असतात, खूप तणाव आलेला असतो, खूप ताण आलेला असतो, तेव्हा तरी तुम्हाला फक्त स्वतःसाठी दहा मिनटं देता येणार नाही का? हो, फक्त दहा मिनिट. ज्यावेळी तुम्ही खूप तणावात असाल, खूप टेन्शनमध्ये असाल, खूप डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलेलं असेल, त्यावेळी स्वतःला फक्त दहा मिनिटे द्या आणि त्या दहा मिनिटात शांत बसा, अगदी शांत बसा. डोक्यामध्ये विचार येतीलच, येऊ द्यात, त्या विचारांना थांबवू नका. डोक्यात विचार येत आहेत, येत आहेत, त्यांना येऊ द्या, त्यांना या डोक्यातून निघून जाऊ द्या, त्यांना येऊन त्यांना बाहेरचा रस्ता दाखवा.
आणि तुम्ही त्या विचारांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी तुम्ही एक लांब श्वास घ्या आणि त्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. लांब श्वास घ्या, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि लांब श्वास सोडा आणि सोडताना सुद्धा त्या श्वासाकडेच आपलं लक्ष द्या. जे विचार डोक्यामध्ये येत आहेत त्यांना येऊ द्या, जाऊ द्या, पण तुम्ही स्वतः इंटेन्शनली आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. तुम्ही फक्त फक्त दहा मिनिट स्वतःला द्या. ज्यावेळी तुम्हाला असं जाणवतंय की आपलं डोकं दुखायला लागलंय, विचारांचा कापूर माजलाय, तेव्हा फक्त ही दहा मिनिट द्या आणि दहा दहा मिनिट लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा आणि याच श्वासाकडे फक्त आपलं लक्ष केंद्रित करा. तुम्हाला मी गॅरंटी देते, तुम्हाला नक्कीच रिलॅक्स वाटेल. तुमचा तणाव, तुमचा ताण कमी झालेला तुम्हाला जाणवेल. आणि हे जेव्हा नेहमी नेहमी तुम्हाला करण्याची सवय होईल ना, तेव्हा तुमचा ताण हळूहळू कमी होत जाईल. हे बघा, प्र कुठलीही गोष्ट केल्या केल्या त्याचा रिझल्ट मिळत नाही, ती आपल्याला काही दिवस करावी लागतात, त्याला वेळ द्यावा लागतो. आपण डॉक्टरकडे जातो, मेडिसिन घेतल्या घेतल्या आपण पूर्ण बरं होत नाही. आणि कुणी एखादं देत असेल की हां तुला खूप टेम्परेचर आलं, ही टॅबलेट घे, पाच मिनटात तुझा तुझं टेम्परेचर कमी, तुझा ताप गेलेला असेल किंवा तुझ्या वेदना कमी झालेल्या असेल, तर ते मेडिसिन आपल्यासाठी तेवढंच, आपल्या बॉडीसाठी तेवढं डेंजर असतं, धोका असतो, त्याला पॉयझन असतं प्रकारे, ते आपल्याला अपायकारक असतं. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी एवढा ताणतणाव तुम्हाला जाणवतो आहे की तुमचं डोकं दुखायला लागलं आहे, तुम्हाला चिडचिड व्हायला लागली, त्यावेळेससुद्धा तुम्ही स्वतःला दहा मिनिट देऊ शकणार नाही का? नक्की दहा मिनिट स्वतःला द्या. आणि ही जी मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली आहे, श्वास घ्या आणि श्वास सोडायची, दहा मिनटं लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा आणि त्या श्वासावर लक्ष केंद्रित करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर तुम्हाला आनंदी जीवन जगायचं आहे, नेहमी आनंदी राहायचं आहे. एक डायरी मेंटेन करा, कारण आपल्या नेहमीच्या कंप्लेंट्स असतात. माझ्या आयुष्यात ना सगळं दुःख लिहून ठेवलं आहे देवानी, देवानी मलाच काय एवढं दुःख दिलं आहे, देवानी मलाच काय एवढे प्रॉब्लेम्स दिले आहेत. देवाला, नशिबाला कोसण्याआधी मी तुम्हाला सांगते की एक छोटासा प्रयत्न करा.
एक डायरी घ्या आणि त्या डायरीमध्ये तुम्ही रोज पाच अशा गोष्टी लिहा की ज्या तुमच्या आयुष्यात आहे आणि त्यामुळे तुम्ही आनंदी आहात, किंवा तुमच्या आयुष्यात घडलेल्या अशा पाच घटना लिहा की ज्यामुळे त्या तुम्हाला त्यांनी आनंद दिला, त्या गोष्टींनी, त्या घटनेनी, त्या व्यक्तीनी तुम्हाला आनंद दिला. कुठल्याही असू शकतात. तुम्ही टेन्थला तुम्हाला पर्सेंटेज मिळाले, तुमचं लग्न झालं, तुम्हाला बाळ झालं, तुम्हाला जॉब मिळाला, कुठल्याही तुम्हाला ज्या आनंदी वाटतात त्या ज्या गोष्टी तुम्हाला आनंददायी वाटतात अशा पाच गोष्टी रोज तुम्ही लिहा आणि असं एक महिना करा आणि एक महिन्याने ती डायरी पूर्ण बघा, पूर्ण वाचा आणि तुम्हाला रिअलाईज होईल, मी हंड्रेड पर्सेंट सांगते, तुम्हाला रिअलाईज होईल की तुम्ही खरंच किती आनंदी आणि देवाने तुम्हाला किती छान आयुष्य दिलं आहे. त्या सुंदर आयुष्याचा उपभोग घ्या. देवाने सगळ्यांना छान आयुष्य दिलं आहे. तुम्हाला लक्षात येईल की अरे बापरे, देवाने मला किती सगळं दिलं आहे आणि किती छान आहे, बाकींच्याकडे ते काहीच नाही आहे. कितीतरी लोकांना हात नाही आहे, कितीतरी लोकांना पाय नाही आहे, कितीतरी लोकांची मेमरी लॉस झालेली आहे, कितीतरी पागल लोकं आहेत. मला तर सगळंच आहे. मी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम आहे. मला किती साऱ्या छान छान गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या आहे. देवाने मला किती भरभरून दिलं आहे. आणि जेव्हा तुम्हाला तो आनंद ते रिअलाईज होईल, त्या दिवसापासून, त्या क्षणापासून तुम्ही देवाला कधीच कोसणार नाही, तुम्ही तुमच्या नशिबाला कधीच कोसणार नाही आणि तुमचा सुंदर प्रवास त्या क्षणापासून सुरू होईल. तुर्तास इथेच थांबते. नवनवीन ट्रिक्ससाठी आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी कशी घ्यावी या विषयावरचे नवनवीन व्हिडिओज मी आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करते आहे. माझ्या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या जीवनात शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कसं छान जगता येईल यासाठीचे नवनवीन अपडेटेड व्हिडिओज बघत राहा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.